आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनीला प्रीतीच्या डोहाळ जेवणासाठी जायचं असतं आणि तिच्या लक्षात नसतं. अचानक प्रीतीचा फोन आल्यानंतर मग नंदिनीच्या लक्षात येतं आणि त्यानंतर मग तयारीसाठी नंदिनीचा खूप गोंधळ उडतो. तर प्रीतीने नंदिनीला मेहंदी काढून यायला सांगितलेलं असतं आणि त्यामुळं मग नंदिनीला खूप टेन्शन येतं की आता साडी, दागिने आणि मेहंदी मी कसं सिलेक्ट करणार आहे. आणि ज्या वेळेला नंदिनी जीवाला हे सगळं सांगते त्यावेळेला जीवा म्हणतो, मी आहे ना, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आणि मग जीवा नंदिनीला कुठली साडी नेसायची ती साडी सिलेक्ट करून देतो. इतकंच नाही तर नंदिनीला तो मी मेहंदी काढून देतो असा आग्रह करत असतो. तेव्हा मग नंदिनी जीवाला मेहंदी काढण्यासाठी नकार देते. नंदिनी म्हणते नाही नको. त्यावेळेला जीवा म्हणतो नाही, मेहंदी तर मीच काढणार. जीवा चांगली मेहंदी काढेल की नाही याची नंदिनीला खात्री नसते, म्हणून नंदिनी जीवाला मेहंदी काढण्यासाठी हात द्यायला तयार नसते. पण जीवा जबरदस्ती नंदिनीच्या हातावर मेहंदी काढतो. मेहंदी काढताना जीवाने नंदिनीला सांगितलेलं असतं की डोळे बंद करायचे, हाच माझा पॅटर्न आहे, तू डोळे बंद केलीस तर बघ मी किती छान मेहंदी काढतोय ते. पण नंदिनीला जीवावर विश्वास नसतो, तो चांगली डिझाईन काढेल की नाही, म्हणून नंदिनी मध्ये मध्ये डोळे उघडून चोरून बघत असते. त्यावेळेला जीवा तिला पकडतो आणि पुन्हा डोळे बंद करायला सांगतो. पण जीवा नंदिनीच्या हातावर खूप छान मेहंदी काढतो. त्यामुळं नंदिनी परत एकदा जीवाच्या प्रेमात पडते.